अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज तुम्हाला मी मस्त अशी टम्म फुगणारी पोळी कशी तयार करायची ते सांगणार आहे. बऱ्याचदा आपण पोळ्या करतो पण त्या छान अशा फुगत नाही आणि सॉफ्टही होत नाही. तर मस्त अशी फुगणारी आणि सॉफ्ट पोळ्या कशा तयार करायच्या ते बघूया. पोळी तयार करण्यासाठी एका परातीमध्ये आपल्याला हवं असेल तेवढं पीठ चाळणीने चाळून घ्यायचं आहे. पीठ शक्यतो चाळून घ्यायचं आहे. पीठ चाळल्याने त्यामध्ये जर काही कोंडा असेल तर तो निघून जातो आणि आपली पोळी छान अशी सॉफ्ट होते. हे बघा, एवढं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. चाळून घेतलेल्या पिठामध्ये घालायचे आहे चवीनुसार थोडेसे मीठ आणि याच पिठामध्ये घालायचे आहे आपल्याला तेल. तेल घातल्याने आपण जेव्हा पोळी करतो तेव्हा ती सॉफ्ट येते. आता गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला लागत लागत पाणी घालायचे आहे. पाणी एकदम असे ओतायचे नाही आहे. अंदाज घेऊन लागेल तसे थोडे थोडे पाणी ॲड करून छान असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, सॉफ्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. पिठाचा तयार करून घेतलेला गोळा आपल्याला 2 मिनिट छान असा एकसारखा मळून घ्यायचा आहे. पिठाच्या गोळ्याला लावून घ्यायचे आहे छान असे तेल. तेल लावल्यानंतर एक साधारण 10 मिनिटासाठी आपल्याला यावर झाकण ठेवून असंच साईडला ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिट झालेले आहे. आता मळून घेतलेल्या पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि याची आता छोटीशी पोळी लाटायची आहे. छोटीशी लाटून घेतलेल्या पोळीला छान असे आतमध्ये तेल लावायचे आहे आणि याची 3 अशी घडी करायची आहे. अशी घडीची पोळी खूप छान सॉफ्ट होते आणि याच्या आपल्याला कडा कडा लाटायच्या आहे. कडा लाटल्याने आपली पोळी छान अशी फुगते. आणि आता ही लाटून घेतलेली पोळी आपल्याला लाटून घेतलेली पोळी तव्यावर टाकायची आहे. तवा छान असा आपल्याला तापू द्यायचा आहे. तापून झाल्यावर मगच यावर आपल्याला पोळी टाकायची आहे. तव्यावर टाकून घेतलेल्या पोळीला थोडे थोडे फोड यायला सुरुवात झाली की लगेच पोळी उलटायची आहे आणि पोळीची खालची बाजू छान अशी शेकून घ्यायची आहे. हे ही पण साईड खूप छान अशी शेकली गेलेली आहे आणि पोळी देखील आपली फुललेली आहे. आता ही देखील साईड पलटी करून या बाजूने देखील पोळी आपल्याला छान अशी 2 मिनिट शेकून घ्यायची आहे. पोळी किती छान अशी सॉफ्ट झालेली आहे. 3 घडीची पोळी बनवून तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.